तिकडं मराठवाड्यामध्ये एक संत होऊन गेले, काळूबाबा म्हणून. आई ओम भिक्षान दे, मला भूक लागली भूक असे विधी गजानन महाराज सर. ते म्हणे बाबा आमच्या घरी आज जेवण नका करू. काय झालं? आणि आम्ही माशी करले, माशाचं कालवण. म्हणजे मला भूक लागली, दे माशाचं कालवण होईना. त्यानं ताटात वाढलं, ते वाढलं. त्यांना काय म्हणायचं ते म्हणलं. आणि म्हणे आई एक बादली आण पाणी भरून. पाणी भरून बादली आणली. एक एक मासा जिवंत झाला, त्याच्यात टाकून दिला. एक एक मासा जिवंत जाय म्हणे, एवढे मासे विहिरीत टाकून दे. अजूनही आताची गोष्ट आहे. सगळे मासे जिवंत करून जेवढे पात्रात आले होते तेवढे जिवंत करून टाकले त्याच्यामध्ये विहिरीत टाकून. पद्धत काय झाली महाराज की आता नैवेद्य बाबाला नैवेद्य चालतो सुरू. असा आपला समाज आहे. <laughs> खाना बी होतं, हौस बी होती. अरे बाबा ते महापुरुष आहेत, तुम्ही जिवंत करू शकता का? जिवंत करू शकता का? त्यांची गोष्ट अलग आहे. काय घ्यावं काय घेऊ नये हे समजायला पाहिजे. म्हणून ही माया आहे महाराज, ही कोणाला सोडत नाही. कोणाला प्रतिष्ठेची हवं आहे तर कोणाला कशाची हवं आहे, तर कोणाला काय, तर कोणाला.